दिवसांपासून चर्चेत असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हॉटेल विट्सच्या लिलावातून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आता माघार घेतली. मात्र अद्याप असा कोणतेही कागदोपत्री अर्ज त्यांच्याकडून प्रशासनाकडे पोहोचलेला नाही. तरीही शिरसाट यांनी माघार घेतल्यास त्यांना वीस लाख रुपयांच्या अनामत रकमेपासून मुकावं लागणार आहे. दरम्यान पुढील ही सर्व प्रक्रिया कशी असेल याबाबत उपविभागीय अधिकारी व्यंकटेश राठोड यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
सोबत एस डी एम राठोड सर आहेत. सर, आता ही सगळी लिलाव प्रक्रियेतून जे ज्यांनी गुंतवणूक केली होती, त्यांनी इच्छा वर्तवली होती, ते बाहेर पडणार आहेत, पुढची प्रोसेस कशी असणार?
वीस तारखेला, मे वीस तारखेला जे ऑक्शन झालं, लिलाव झालं, त्यामध्ये सिद्धांत मटेरियल प्रोक्युरमेंट या कंपनीने हायेस्ट बोली लावली होती. हायेस्ट बोली लावल्यामुळे त्यांचा बीड आम्ही ॲक्सेप्ट केलं आणि त्यांना तीस दिवसाचा आम्ही मुदत दिली होती. जी हायेस्ट बोली त्यांनी चौसष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपये लावली होती, त्याच्यात ट्वेंटी फाय पर्सेंट रक्कम त्यांनी तीस दिवसात भरणं गरजेचं आहे. जर त्यांनी ट्वेंटी फाय पर्सेंट रक्कम तीस दिवसात भरली नाही तर त्यांचा जो क्लेम आहे तो संपुष्टात येईल आणि ते या बीडच्या बाहेर होते.
ते क्लेमच्या बाहेर म्हणजे बाहेर तर पडतीलच, मात्र त्यांनी जी अनामत रक्कम भरली होती ती किती आहे आणि ती त्यांना आता परत मिळू शकते का?
ई ऑप्शनमध्ये आम्ही वीस लाखाची अनामत रक्कम आम्ही घेतली होती. ती त्यांनी जर पण ट्वेंटी फाय पर्सेंट बोलीचे पैसे नाही भरले तर ती अनामत रक्कम आम्ही जप्त करू.
बरं तर काही आरोप तुमच्यावर पण झाले की काल जे आधीचे गुंतवणूकदार होते त्यांनी असं म्हटलं की तुम्ही ही सगळी प्रोसेस जाणीवपूर्वक हॉटेल बंद पाडली आणि त्या यांना मिळावी यासाठी सगळे प्रयत्न करण्यात आले.
ही सगळी प्रोसेस जी आहे, जी ऑक्शनची आणि सग सगळी हॉटेलची प्रोसेस ही कोर्ट मॉनिटर्ड प्रोसेस आहे आणि सगळ्या गोष्टी ह्या कोर्टाच्या आदेशानुसार झालेल्या आहेत. कोर्टाचे आदेश होते मॅनेजमेंट चेंज करण्याचे, त्याच्यामुळे आम्ही ते बंद केलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही हे लिलावाची प्रक्रिया पूर्ण करून जर लिलावामध्ये जर हॉटेल गेलं तर मॅनेजमेंट बदलायची गरज नाही ह्या उद्देशाने आम्ही ते हॉटेल बंद केलं होतं आणि त्याच्यानंतर हा सातवी ही सातवी फेरी आम्ही लिलावाची घेतली होती.
बरं, हा लिलाव जर झाला नाही तर पुढची प्रक्रिया कशी असणार आहे म्हणजे सर?
आता हा लिलाव जर फ्रुटफुल झाला नाही तर कोर्टाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कोर्टाला विचारू की काय करता येईल, लिलाव पुन्हा लिलाव करायचा का रेंट न द्यायचा, हा विचार आहे आमच्यामध्ये डोक्यामध्ये आणि याची प्रक्रिया आम्ही कोर्टाच्या मार्गदर्शनाखाली आदेशाखाली करू.
हे होते राठोड सर. आणि जी लिलाव आहे त्यातून आता शिरसाट यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय, मात्र असं असलं तरी त्यांना वीस लाख रुपयांना मुकावं लागणार आहे, कारण अनामत रक्कम जी भरली होती ती त्यांना परत मिळणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, छत्रपती संभाजीनगर.